ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग बारा. मयूरचा आवाज ऐकूनच आरोहीला धडकी भरली होती. इतका वेळ ज्या गुलाबी स्वप्नांमध्ये हरवली होती ती स्वप्न कुठच्या कुठे पळून गेली होती. घाईतच अंगावरची ओढणी नीट करत ती बाहेर आली. समोर तो विक्षिप्त हसत असलेला माणूस पाहून तिला त्याची किळसच वाटली. बायको, आ हा हा हा, काय तो मुखडा. उठला हा मेला लगेच लाळ गाळत उठला. तो आरोहीला हात लावणार त्या आधीच परी त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. ताई जरा चहा पाण्याचं बघ, पाहुणे आलेत घरी. त्याच्यावर नजर रोखत आरोहीला बोलली. तशी आरोही पटकन पळाली. असंही भित्री होती, त्याला पाहूनच ते छोटंसं हृदय जोरात उड्या मारून कुठेतरी पळून जायचा विचार करत होतं. मेव्हणी अर्धी घरवाली असते हे माहीत आहे ना? खालून वर आपल्या वाईट नजरेने पाहत तो मयूर बोलला. आपल्याला झेपणाऱ्या गोष्टींचा विचार करावा माणसाने. नको त्या गोष्टीचा नाद केला ना तर जीवावर बेतू शकतं. परी हाताची घडी घालून त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलते. अरे जाड्या, ती हे लग्नच होऊ देणार नाही तर तू मेव्हणी मेव्हणी काय करतोय? तुझ्या तर. मयूर चवताळून काही बोलणार त्याआधीच ये लगा सिक्सर. आहाहा, अगदी बाहेरून कोणीतरी गुलेरने नेम धरून डोकंच फोडलं होतं. आई ग, कोण आहे तिकडे? तुझ्या आई. पळतो कुठे भा. आपले रक्ताने माखलेले डोकं पकडून तो ढेरपोट्या पळाला होता. अहो जावई बापू, हे काय हो झालं? आपली नाजूक सासू जरा जास्तच काळजीने मागे मागे पळाली. ओ मातोश्री, त्याला सोडा आणि आधी तुमच्या नवऱ्याकडे बघा. काय जावई पुराण लावलं आहे काय माहीत. सासू नाजुका आणि जावई बघतोय घ्यायला मुका. देवा उचल रे मला, नाही यांना. परी वर पाहतच निघून गेली. बोलली ही भवानी बोलली. कधी कधी मला शंका येते ही माझीच कार्टी आहे का? नाजुका रागातच किचनमध्ये डोकावत बोलली. लांबूनच बोल, उगाच किचनमध्ये पाय पडला तर तुझा स्मृतिभ्रंश व्हायचा. परी टोमणा मारत बाथरूममध्ये शिरली.
हे सगळं तुझ्यामुळे झालं. आधी आईला खाल्लं आणि आता माझ्या मुलीला फूस लावून माझ्या उरावर नाचायला लावत आहे. कधी माझी पाठ सोडशील काय माहीत. नाजुका सगळा दोष आरोहीला देत बडबडून निघून गेली. आपला पिचका टायर घरात असून नसल्यासारखे होते. पेपरमध्ये घातलेलं मुंडकं काही वर काढलं नव्हतं. इतका थंड माणूस आहे पण तरी तीन तीन प्रॉडक्ट्स काढले कसे असा मलाच कधीतरी प्रश्न पडतो. मामला गडबड है भिडू. आईचे शब्द ऐकून पुन्हा आरोहीचे डोळे भरून आले. आपली आई गेली यात खरंच आपला दोष आहे का हा प्रश्न पुन्हा त्या मनाला पडला. तिच्या डोळ्यातून एक थेंब ओघळून खाली पडलाच होता की कोणीतरी लगेच हात पुढे केला. हाय, ते ओले केस, ती न्यूड बॉडी, तो बॉडी वॉशचा सुगंध आणि तेच मिश्किल हसू. पुन्हा तो, पुन्हा तोच समोर होता. तिला पाहून आपले ओले केस जोरात हलवले की सगळं पाणी तिच्या तोंडावर उडालं. त्याच्या त्या ओल्या केसांमधून पडणाऱ्या थेंबांनीही ती मोहरून गेली होती. ए आरोही, I hate tears रे. अगदी राजेश खन्ना घुसला होता त्याच्या अंगात. त्याची ती ॲक्शन पाहूनच तिच्या गालावर गोड हसू फुटलं. रडता रडता अचानक हसायला लागली. हसताना खूप गोड दिसते तू, अशीच हसत राहा. तिच्या कमरेत हात घालून त्याने तिच्या नाकाला नाक लावलं आणि पुन्हा आपल्या ओल्या केसांच्या पाण्याने तिला चिंब भिजवलं. अहो, नका ना छळू. त्याचं असं जवळ येणं तिला अजून जास्त आव्हानात्मक वाटत होतं. ती कशी स्वतःला रोखत होती तिचं तिलाच माहीत, नाहीतर कधीच स्वतःला त्याच्या मिठीत झोकून द्यायची इच्छा होत होती. त्याच्या फक्त जवळ येण्याने, नाही नाही, जवळ आल्याचा भास झाल्याने ती चक्क लाजत होती. तिलाच टक लावून पाहणारी तिची बहीण आता हळूहळू त्या लाजून खाली झुकलेल्या चेहऱ्याला पाहायला अगदीच खाली वाकली आणि तेव्हाच आरोहीची नजर तिच्यावर पडली. चोरी पकडली जावी अशी हालत झाली होती. लगेच नजर फिरवली आणि तो कुठे गेला हे पाहू लागली. पुन्हा भास भास आहे हे समजलं आणि चेहराच पडला. परी तिलाच पाहत उभी होती. सतत चेहऱ्यावर बदलणारे भाव पाहून मनात शंका आलीच. डोळ्यांनीच तिला काय म्हणून विचारलं. आरोहीने मान नकारार्थी हलवून नाही म्हणत लगेच नजर चोरली. आपली जीभ दाताखाली घेत आपल्याच विचारावर तिने आपल्याच डोक्यात मारून पण घेतलं.
क्या हुआ इसे, क्या हुआ दोस्तो, इसे क्या हुआ, इसका तो बज गया बाजा. परी शिटी वाजवत बाहेर निघून गेली आणि तिचं गाणं ऐकून इथे आरोही आपल्याच मनाला विचारत होती, खरंच प्रेमात पडले का मी? प्रेम असं कधीही न भेटता, एकमेकांना न जाणून घेता होतं? होतं ग बाई, होतं. आता मी ठरवलं म्हणजे झालंच पाहिजे. बाई जास्त ताण घेऊ नको, पटकन लग्न कर, हनीमून कर आणि मुलबाळ होऊ दे. माझ्या वाचकांना काहीतरी गरम गरम वाचायला आणि ऐकायला मिळू दे. तुझी गाडी पुढे तर जाऊ दे ग बाई. माया आणि तिची बडबड. त्यांच्यासोबत आरोही आज हॉटेलला आली. माया काय विचारत होती हे कानापर्यंत पण पोहोचत नव्हतं, कारण सकाळपासून जे भास होत होते त्याचा अर्थ लावण्यात मॅडम मग्न होत्या. ए बाई, बोल की काहीतरी, दातखिळी बसली की काय? माया किती वेळ एकटीच बडबड करत होती. आता गाडी थांबली तशी वैतागून आरोहीला बोलली. काय? तिच्या त्या मोठ्याने आवाज मारल्याने आरोही भानावर आली. काही नाही, चल बाई, तुझ्यावर नक्कीच कोणाचं तरी भूत बसलं आहे. माया आपले केस गाडीच्या मिररमध्ये पाहून नीट करत होती की अचानक ओरडली. मायाने लगेच तोंडावर हात ठेवत मोठ्याने ओरडून लगेच मागे पाहिलं. काय ग, काय झालं? भूत माझ्यावर बसलं आणि ओरडत तू आहेस? आरोही हलकं हसत विचारते. शटअप, बोलू नको, तो बघ मकाऊ. ती बोट दाखवत तिला समोर पाहायला सांगते. मकाऊ म्हणजे मॅकाउज. लांब शेपटीचे पंख असलेले मोठे चमकदार रंगाचे पोपट असतात. समोर चार्ली त्रिलोकसोबत काहीतरी बोलताना दिसत होता. आज तो पहिल्यांदा असा लॉबीमध्ये नजरेस पडला होता. बहुतेक काहीतरी हॉटेल संदर्भात बोलणं चालू असावं. कसला भारी रंगीत पोपट वाटत आहे ना? मला ना असं रंगीत रंगीत खूप आवडतं. काहीतरी युनिक हवं ग. तेच तेच काय काळे केस करून मिरवायचे, हे काहीतरी सॉलिड आहे. माया चार्लीकडे पाहत बोलतच त्याच्या बाजूला निघाली. माया थांब, मरशील की कार्टे. आरोही डोक्यावर हात मारून घेते. एकतर समोर उभा असलेला त्रिलोक खरा की खोटा हा प्रश्न पडला होता आणि त्यात ही त्यांच्याच दिशेने जात होती. हा काल घरी आलेला मुलगा वाटत होता, पण आज जरा जास्तच गोरा वाटत होता. आरोही चार्लीकडे पाहत विचार करतच चालली होती.
बाई, काल तुझी बहीण काळतोंड्या बोलली ना, आज तो अख्ख्या पार्लरमध्ये जाऊन मेकअप थापून आला होता. हे येडं दुबई नाही, सरळ आफ्रिकाच्या जंगलात जाणार वाटतं. तुझ्या रंगीत केसांना मला हात लावू दे, तुझ्या रंगीत केसांना मला हात लावू दे, तुझ्या या रंगात थोडं मला पण रंगू दे, तू माझा पोपट, मला तुझी मैना तरी बनू दे, मला तुझी मैना तरी बनू दे. माया आणि तिची अतरंगी शायरी. देवा, चार्ली तर मेला, पुरता मेला हा शायरीने. व्हॉट? अचानक समोर येऊन त्याच्या त्या केसांना हात लावून लाजत असणारी ही पहिली वेडी पाहिली होती. आरोहीला आपल्याच बाजूने येताना पाहून त्रिलोकने चार्लीला इशारा केला. आता मनात नसताना ते शायरीचं ओझं आपल्या उरावर न्यावं लागणार होतं. How sweet. चल माझ्याबरोबर, मी बरोबर तुला लाल करतो. चार्लीने त्याच्या त्या रंगात रंगायला आलेल्या मायाला हाताला पकडून बाजूला नेलं. खिशात हात घालून आपली नजर आरोहीवर स्थिर करून पापणी न हलवता तिलाच पाहत होता. हळुवार आपली ओढणी घट्ट आवळून ती त्याच्याकडे न पाहताच खाली मान घालून जात होती. म्हणजे हा सगळं काम सोडून तिला पाहायला इथे थांबला, ते काय वेडा म्हणून का? इगो दुखावला त्याचा. ती त्याला क्रॉस करून जाणार तोच त्याने हात आडवा करून तिचा रस्ता अडवला. सध्या तरी तिकडे कोणाला येऊ देणार नव्हता तो. तसं आधीच चार्लीने क्लिअर केलं होतं सगळ्यांना, म्हणून आरामात तिचा रस्ता अडवून उभा होता. पुन्हा तीच नशिली नजर आणि तोच ॲटिट्यूड तिच्यावर भारी पडत होतं. आता मोठा श्वास घेतला बिचारीने. हे बघा, आता तुमच्या कोणत्याच जाळ्यात मी अडकणार नाही. ती आपलं बोट चक्क the great Trilok अग्निहोत्रीला दाखवत बोलली. ए, मी कधी हिला जाळ्यात ओढलं? ओढलं आणि मलाच माहीत नाही, कसं शक्य आहे? त्याने मनातच विचारलं. सकाळपासून, नाही नाही, रात्रीपासून माझ्या जवळ येऊन मला छळत आहात. परी बोलते मला प्रेम झालं, पण असं कसं झालं प्रेम? ना चोरून भेटणं, ना प्रेमपत्र, ना साधं लव्ह you बोलणं, मग प्रेम झालंच कसं? ती आताही त्याला भास समजून बोलत होती. तिचं बोलणं ऐकून त्याने आपल्या कपाळावर दोन बोटं प्रेस करत खाली पाहिलं. कळलं त्याला, ही पुन्हा त्याला भास समजून इतकी चटरपटर करत आहे. पण भास तर भास, जवळ तर आत्ताही जाऊ शकतो ना? कसला भारी आहे यार हा. काही होऊ दे, पण जवळ तर घे, असं होतं याचं.
किस काय करताय, जवळ काय घेताय, सगळं सगळं भास. आता बास, मला माहीत आहे तुम्ही फक्त माझा भास आहात. तिने बोलून पुन्हा त्याला बोट दाखवलं आणि त्याने तेच बोट आपल्या बोटाने पकडून तिला आपल्या जवळ ओढलं. तुझ्या या ओठांना टच करायला मला सगळ्यात जास्त आवडतं. माझी फेवरेट स्वीट डिश झाली आहे ही आता. I want more and more sweet. बोलून लगेच त्याने तिच्या त्या ओठांचा ताबा घेतला. अगदी आवेगाने तिच्या त्या ओठांना आपल्या ओठात कैद करू पाहत होता. ती मात्र त्याच्या अशा जवळ येण्याने डोळे बंद करून त्याच्या छातीवर आपले दोन्ही हात ठेवून त्या स्पर्शात विरघळून गेली. अजून जास्त त्याला गोड चाखायचं होतं. जास्त वेळ असं बाहेर थांबणं जमणार नव्हतं त्याला. मन भरलं नव्हतं तरी मनाच्या विरुद्ध तिच्या ओठांना आपल्या ओठांपासून विलग केलं त्याने आणि तिचे डोळे उघडायच्या आत पुढे निघून गेला. आपल्या ओठांवर रेंगाळणारा त्याच्या त्या ओठांचा स्पर्श नाहीसा झाला तसे तिने डोळे उघडले. आता काय, पुन्हा भास. तो होताच कुठे तिथे? आरोही, खरंच तुझ्यावर भूत बसलं आहे. देवा, हे काय होत आहे मला? आता पुन्हा मी त्यांना पाहणार नाही. त्यांना पाहिलं म्हणून असं झपाटल्यासारखं होत आहे. तिने पटकन आजूबाजूला पाहत आत धूम ठोकली. ती गेली तसा तो आडोशाला उभा राहिलेला बाहेर आला. त्याच्या स्वार्थी जगात तीच एक निस्वार्थी वाटली त्याला. तिचा तो भास त्याला जास्तच आवडला होता. आपण तिच्या विचारात आहो हे ऐकून त्याच्या मनात पुन्हा आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. असेच भास आता तो वारंवार घडवून आणणार होता. You are mine. पुन्हा तिला पाहून पुटपुटला आणि आपल्या कामाला निघून गेला. झपझप पावलं टाकत तिने आधी वॉशरूम गाठलं. श्वास भलतेच वाढले होते. मनात एक वेगळीच हुरहुर जाणवत होती. आताही समोर त्या भल्या मोठ्या आरशात स्वतःचं ते रूप पाहत ती लाजून लाल झाली होती. आपल्याच हाताच्या अंगठ्याने तिने आपल्या ओठांवर रब केलं. आज जरा जास्तच लाल दिसत होते. काही वेळापूर्वी जे घडलं ते खरंच भास होता की सत्य हा विचार करूनच तिचं ते हृदय पुन्हा उड्या मारू लागलं. आपल्या वाढलेल्या हृदयाच्या स्पंदनांना तिने आवर घालण्यासाठी त्यावर हात ठेवला आणि नजर पुन्हा आरशात टाकली.
पण यावेळी तिच्या मागे दाराला टेकून पायाची अढी घालून गालात हसताना पुन्हा तोच दिसला. लगेच घाबरून मान फिरवली तर काय कोणीच तर नाही. आपल्याच डोक्यात मारत तिने पुन्हा समोर पाहिलं तर आता तिच्या डोळ्यात डोळे घालून तो अगदी समोर उभा होता. दोन्ही हात खिशात घालून आपल्या फक्त नजरेने तिला स्पर्श करताना दिसला. उफ, तिच्या तोंडून नकळत हलकासा आवाज आला. त्याच्या बॉडी परफ्यूमचा सुगंध तिला वेड लावत होता. त्याचे बॉडी फीचर तिला आपल्याकडे पाहण्यासाठी भाग पाडत होते. कधी जास्त न दिसणारं त्याचं हसू आज उफाळून तिच्यासमोर बाहेर पडत होतं, म्हणून गालावर पडणाऱ्या त्या बारीक खळीने तिच्या मनावर अधिराज्य गाजवायला सुरुवात केली होती. You are mine, त्याने बोलून तिच्या चेहऱ्यावर हलकेच फुंकर मारली आणि तिने डोळे बंद केले. तो जवळ आला की तिचं जग तिथेच थांबत होतं. ए आरोही, काय झालं असं नळ चालू करून वाया जाणाऱ्या पाण्याकडे पाहत एकटीच काय हसतेस? काही जादू आहे का? एक कलीग जवळ येत तिला हलवून जोरात विचारते तशी आरोही पटकन इकडे तिकडे पाहते. आताही त्याचा तो भास आहे हे समजून तिने मनातच आपल्या डोक्यावर हात मारून घेतला आणि समोर तिच्याकडे विचित्र नजरेने पाहणाऱ्या मुलीकडे पाहून हसून नकारार्थी मान हलवली आणि नळ बंद करून पटकन बाजूला झाली. आपली बॅग उचलून स्पाकडे निघाली. पण हे काय, आता तर तो जणू तिचा हात हातात घेऊन चालत होता. तिच्याकडे पाहून हसत होता. भास असला तरी आता तिला तो आवडू लागला होता. कोणीतरी खास आहोत आपण असं वाटत होतं. गोल गिरकी घेऊन ती आज आनंदात चालत होती. कोण पाहतं, कोण काय विचार करेल याचा तिला विचार करायचा नव्हता. फक्त मनावर तो हावी झाला होता आणि ही फीलिंग खूप छान होती तिच्यासाठी. तू जवळ नसूनही मनात भरून राहतोस. हसताना रडताना हळूच आठवतोस. कसा आहेस तू ओळखू शकत नाही. भासच तुझा का हे हृदय समजत नाही. कधी हसू कधी ओलावलेले डोळे, खरंच यालाच का प्रेम म्हणायचं असतं का रे? ती आज तिथे असलेल्या प्रत्येक वस्तूवर आपला प्रेमळ हात फिरवत जात होती. कधी नव्हे ते एलिनालाही तिने प्रेमाने मिठी मारली होती. माया जी रागातच तनतन करत होती तिच्या गालावर किस करून हसत होती. प्रेमाचा रोग चांगलाच जडला होता. सकाळी सकाळी त्या जाड्याचा चेहरा पाहिला असला तरी आजचा दिवस खूप मजेत चालला होता. कामात हुशार होतीच, पण तिच्या स्वभावामुळे बऱ्याच जणींची चांगली मैत्रीण पण झाली होती.
हिचं काहीतरी करावंच लागेल. तिला आज इतकं खुश पाहून लिली मनातच चिडून बोलते. पहिल्यापासून तिच्या नजरेत आरोही खटकत होती. इथे त्याच्या केबिनमध्ये पुन्हा त्याच्या सडू मूडमध्ये त्याने प्रवेश केला होता. आपली तीक्ष्ण नजर त्या लॅपटॉपवर गढून त्याच्या कामात मग्न झाला होता. Come in. दारावर नॉक झालं तेव्हा किंचितही मान वर न करता आवाज दिला. बॉस, आज रात्री सुप्रीम डॉनने मीटिंग अरेंज केली आहे, आपल्याला जावं लागेल. चार्लीने अगदी गंभीर चेहऱ्याने सांगितलं. तसा इतक्या वेळ लॅपटॉपवर चालणारी त्याची बोटं थांबली. माहीत होतं का इतकी अर्जंट मीटिंग अरेंज केली आहे. त्या दिवशी बीचवर जे काही झालं त्याचे पडसाद उमटणार हे त्यालाही माहीत होतं, पण इतक्या उशिरा उमटतील हे माहीत नव्हतं. ओके, जायची तयारी कर. हॉटेलमध्ये आज एक डील होणार आहे, ती झाली की निघू आपण. जॉनला बोलवून घे, मदत लागेल त्याची. त्याने पुन्हा त्या लॅपटॉपवर नजर स्थिर करत सांगितले. बॉस, ते इन्स्पेक्टर. आपण इथे नाही तर आपल्या भावी वहिनीला काही त्रास होऊ नये म्हणून बिचारा विचार करत होता. आता त्याचं मन त्या घरात जरा जास्तच गुंतलं होतं, तो तरी काय करणार. आधी हे पिठाचं कोठार धुवून ये, नाहीतर मीच गोळ्या घालेन तुला. आणि तो इन्स्पेक्टर इतका काही इम्पॉर्टंट नाही. त्याची रवानगी अशा ठिकाणी केली आहे मी की त्याची नजर तर काय, पण आवाज पण तिच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्याने गूढ विचार करत उत्तर दिलं. दाखवून करणारा तो नव्हताच. खेळ खेळून कधीच मोकळा झाला होता आणि कोणाला कळलं पण नाही. त्याच्या लेखी तो इन्स्पेक्टर नथिंग होता, म्हणून त्याला शूट करून तो आपली एक बुलेट वाया घालवणार नव्हता. काय असेल त्रिलोकची पुढची चाल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा तुमची आवडती कथा ही अनोखी गाठ. कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट्स जरूर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.